गौराईचा स्वयंपाक आपापल्या पद्धतीनुसार सगळीकडे वेगवेगळा असतो. काही ठिकाणी पाच चटण्या, कोशिंबिरी, भाज्या असतात तर काही ठिकाणी सोळा. अशा वेळी पुरणाचा स्वयंपाक झटपट झाला की आपल्याला खूप सोयीचं होतं. आज आपण नेहमीपेक्षा सोप्या आणि लवकर पद्धतीने पुरणपोळी कशी करायची हे Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर बघणार आहोत.
आज आपण जरा वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने पुरण कसं करायचं ते बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण स्टीलचा हा एक पेला घेतलाय मी, तुम्ही कुठल्याही मापाने घेऊ शकता. ती एक पेला डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून गरम पाण्यात एक तासासाठी भिजत घातली होती. आता आपण त्याच्यामध्ये चिमूटभर हळद, अगदी पाव चमचा मीठ आणि थोडंसं तेल लावून कुकरला याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण ज्या पेल्याने पुरण पुरणाची डाळ घेतलेली आहे त्याच पेल्याने आपण दोन पेले गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण मैदा अजिबात वापरणार नाही आहोत. ते मैद्याच्याच गाळणीने आपल्याला गव्हाचं पीठ गाळून घ्यायचं आहे. हे अगदी आवश्यक आहे, म्हणजे मैदा वगैरे अजिबात न वापरता सुद्धा पोळी आपली खूप छान होते. त्याच्यातलंच थोडंसं पीठ आपल्याला वरून चपातीसाठी लावायला काढून ठेवायचं आहे आणि उरलेल्या पिठामध्ये आपल्याला एक पाव चमचा मीठ आणि पाव चमचा लहान लहान पाव लहान चमचा तेल टाकून आपण चपातीची कणिक कशी मळून घेतो तशीच आपल्याला प्रथम मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून चपातीची जशी मळतो तशीच आपण कणिक मळून घेऊ. आपण चपाती जशी मळतो तशीच कणिक मळून घेतली आहे. आपल्याला एक स्वच्छ पांढरं कापड घ्यायचं आहे, ते आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्या कापडामध्ये आपल्याला ही कणिक अशी बांधायची आहे आणि एका कुकरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला ही कणिक अशी अर्धा तासासाठी ठेवायची आहे. अशी आपण कणिक ही ठेवून देणार आहोत. आता आपला अर्धा तास झाला आहे. आता हे आपण पीठ काढून घेऊ. असं पूर्ण उघडायचं आहे आणि आता आपल्याला हे एकसारखं मळून घ्यायचं आहे. थोडासा तेलाचा हात लावून, ह्याच्याने पोळ्या अजिबात तुटत नाही, खूप छान होतात, लुसलुशीत होतात अगदी. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. थोडासा तेलाचा हात लावू आपण, थोडासा तेलाचा हात लावू आणि एकसारखं मळून घेऊ आपण त्याला. आता ही आपली कणिक अगदी सॉफ्ट झाली आहे, अगदी मऊसूद झाली आहे.
आता आपला कुकर गार झाला आहे. आपण डाळ काढून घेऊन चाळणीवर नितळण्यासाठी ठेवणार आहोत. आपली डाळ अगदी छान शिजली आहे. हे जास्तीचं पाणी आपल्याला कटाच्या आमटीसाठी लागणारच आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे एका चाळणीवर फक्त अशी काढून घ्यायची आहे. खाली भांडं ठेवलं आहे तर ते जास्तीचं पाणी आता भांड्यात पडेल. असे आपण नितळून घेऊ. आता आपल्या डाळीतलं पाणी सगळं कोरडं झालं आहे. आपली डाळ आता चांगली नितळली आहे. पाच ते दहा मिनिटं आपण ठेवून घेतलं होतं. आपण प्रत्येक वेळेस ही डाळ नितळल्यानंतर अगोदर त्याच्यामध्ये साखर आणि गूळ घालून गरम करतो. तसं न करता आपल्याला हे पुरण अगोदरच गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पुरण केल्यावर एकदम पटकन होतं. अगदी पाच ते सात मिनिटात पुरण बारीक होतं, अजिबात त्रास होत नाही. आपण ही पुरण गाळून घेतली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर आपण असं पुरण टाकून पेल्याने घासून घेणार आहोत. अगदी झटपट आणि अगदी कमी मेहनतीमध्ये असं पुरण करून तयार होतं. आता आपण ही सगळी डाळ बारीक करून घेऊया. बघा, आपले एक ते पाच ते सात मिनिटात पुरण बारीक पण झालं. अगोदर आपण जर साखर टाकून गरम केली तर आपलं ते चिकट होतं आणि बारीक करायला पण खूप वेळही जातो आणि त्रासही पडतो. अशी डाळ बारीक केल्यानंतर अगदी पट फटक्यात होते, भांडे पण जास्त भरत नाही. तुम्हाला पुरण यंत्रातून पण बारीक करायची असली तरी पण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि आपल्याला नंतर आता साखर किंवा गूळ मिक्स करायचा आहे. वर पण काहीच डाळ किंवा पुरण शिल्लक राहत नाही, सगळं पुरण अगदी व्यवस्थित बारीक होऊन जातं. अशा पद्धतीने आपले अगदी बारीक पुरण तयार आहे. आता आपण पुढे काय करायचं ते बघूया. आपण ज्या पेल्याने डाळ घेतली होती त्याच पेल्याने आपल्याला पाऊण कप गूळ आणि पाव कप साखर घ्यायची आहे. साखर आपल्याला अगदी थोडी घ्यायची आहे. तुम्हाला जर पूर्ण गुळाचं आवडत असेल तर पूर्ण गूळ टाकला तरी चालेल, किंवा मग अर्धा गूळ आणि अर्धी साखर असं घेतलं तरी पण छान चालेल. पण अशा प्रमाणात केलेली गुळाची पोळी खूप छान होती चवीला पण. आता आपण एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण असं बारीक करून घेतलेलं पुरण टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला लगेचच साखर आणि गूळ मिक्स करायचा आहे. तुमच्या गोडीनुसार तुम्ही थोडीस अगोदर जास्त गूळ किंवा साखर घेऊ शकता, पण अशा प्रमाणात केलेली अगदी योग्य होते गोडीला सुद्धा. आपल्याला अगदी थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे साईडने.
सुरुवातीला हे पुरण पातळ होईल, पण हळूहळू त्या अगदी घट्ट व्हायला मदत होते. सुरुवातीला आपल्याला हे जरासं पातळ झाल्यासारखं वाटतं, पण नंतर ते बरोबर घट्ट होतं हळूहळू. हे मंद गॅसवर आपण पुरण करून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये जायफळ किसून घेणार आहोत, म्हणजे जायफळचा स्वाद सगळीकडे छान लागतो. तसेच आपल्याला विलायची पण टाकून घ्यायची आहे. आता आपलं पुरण होत आलं आहे, त्याच्यातलं गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे. पण पूर्ण पुरण कसं तयार झालं हे मी तुम्हाला पूर्ण पुरण तयार झाल्यानंतर सांगणारच आहे, कसं समजायचं ते पुरण तयार झालं ते. आपलं पुरण होत आलं आहे व्यवस्थित असं आपल्याला सगळीकडून सरकून आपल्याला आत गोळा तयार त्याचा करून घ्यायचा आहे. आत गोळा कर केल्यानंतर हा चमचा आपल्याला याच्यामध्ये असा उभा करून बघायचा आहे. चमचा जर आपला पडला नाही तर समजायचं की आपलं पुरण तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. पुरण थोडं पातळ जरी वाटत असलं तरी आपली आपली कढई अजून गरम आहे आणि गार झाल्यानंतर पुरण आपलं व्यवस्थित आपल्याला जसं पाहिजे तसं तयार होईल. हे पीठ आपण एकसारखं करून परत एक तासासाठी ठेवलं होतं. हे पीठ आपलं असं छान तयार झालं आहे आता मऊ. ते पाण्यामध्ये तशी कणिक ठेवल्यामुळे अजिबात काही कणिक पातळ होत नाही. आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, तो हातावर चांगला गोल करून थोडंसं पिठात बुडून घ्यायचा आहे आणि त्याची अशी गोल गोल फिरून पारी करून घ्यायची आहे. अशी पारी केल्यामुळे चपाती फाटत किंवा तुटत नाही. लाटून घेतल्यामुळे कधीतरी चपाती फाटायची शक्यता असते. याच्यामध्ये आपल्याला आता असं भरपूर पुरण भरून घ्यायचं आहे. पुरण भरपूर भरायचं म्हणजे आपली पोळी छान लागते. आणि असं आपल्याला तोंड बंद करून जास्तीची कणिक आपली काढून टाकायची आहे. हातावरच थोडासा दाब देऊन आपल्याला अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. थोडासाच पिठाचा हात लावायचा आहे. पीठ जास्त झालं तरी पण चपाती आपली वातड होते शेकताना. असं हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कणिक भिजवल्यामुळे आपण किती पण पातळ चपाती करू शकतो. आता आपण एक तवा तापत ठेवला आहे गॅसवर.
आपल्याला गॅस आता मोठा करायचा आहे. चपातीची एक बाजू आपण थोडी शेकली शेकल्यानंतर चपाती हळूच उलटून घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं तूप टाकायचं आहे आपल्याला. ह्या बाजूने पण आता चपातीला तूप लावून घ्यायचं आहे पोळीला. तूप लावून पोळी शेकल्यावर पोळी अगदी छान खरपूस होते आणि अगदी रुचकर लागते. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही उलताण्याने पण चपाती उलटू शकतात, पण अगदी हळूवारपणे उलटवायची आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान लुसलुशीत पोळी झाली आहे आपली, अगदी मौसूद. आपण ह्या साईडने पण तूप टाकून घेऊया. छान आपली पोळी फुगली आहे टम्म. गॅस थोडासा आपल्याला बारीक करायचा आहे आता. आता ही आपली पोळी तयार आहे, आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या करून घेऊ.